आज काय विशेष या बातमीपत्रामध्ये आपण सुरुवातीला पाहूया लक्ष वेधून घेणाऱ्या तीन महत्त्वाच्या बातम्या. यामध्ये पहिली लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे अधिवेशनासंदर्भातली. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा 7वा दिवस आहे आणि आजच्या दिवसात सुद्धा विरोधक सरकारला अधिवेशनामध्ये घेरण्याच्या तयारीत आहेत. काल राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला आणि यामध्ये दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यामुळे विरोधक सध्या आक्रमक आहेत. आज सुद्धा पायऱ्यांवर आंदोलन करण्याच्या तयारीत विरोधक असणार आहेत. त्यामुळे अर्थातच आज अधिवेशनातल्या या सर्व घडामोडींवर आपले लक्ष असणार आहे. दुसरी महत्त्वाची लक्ष वेधून घेणारी बातमी ती म्हणजे गणेश नाईक यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रासंदर्भातली. श्रीकांत शिंदेंच्या मतदारसंघातली 14 गावं ही नवी मुंबईमध्ये नको अशी मागणी वनमंत्री गणेश नाईक यांनी केली आहे. त्यांनी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना या संदर्भातलं पत्र पाठवलंय आणि शीळ तळोजामधल्या 14 गावं ही नवी मुंबई पालिकेमध्ये नको असं पत्र गणेश नाईक यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे. तेव्हा या संदर्भातही आपण विश्लेषण करणार आहोत. आणि तिसरी महत्त्वाची बातमी लक्ष वेधून घेणारी ती म्हणजे सतीश भोसले उर्फ खोक्याची. खोक्या लवकरच सरेंडर होण्याची शक्यता आहे. गेल्या 5 दिवसांपासून खोक्या म्हणजे हा सुरेश भोसले फरार आहे आणि खोक्याच्या शोधासाठी 2 पथकं रवाना झाली आहेत. अजूनही त्याचा शोध लागलेला नाहीये. खोक्याची अलिशान कार मात्र जप्त झाली आहे. शिरूर पोलिसां परिसरातून विशेष पथकानं ही कार ताब्यात घेतली आहे.